नाही, मेत्रे म्हणतात.
हा.
तसलं.
तिळगुळ घ्या की हा.
विड घ्यायचं चाललंय हा.
नाही नाही, ते असं असं टाकायचं.
ते आता नसतं ते
टाकत होते मला मगाशी बाया तिथं.
हा, टाकतात असतं.
असतं का?
मग काय.
त्या घामेल्यातच मी मिसळले सगळं.
हे काय आहे की इथं असं द्या.
आहे की त्या हा.
बरं, चाललंय विड घ्यायचं.
मला फुगा करायला.
थोडं थोडं हा त्यातलं थोडं.
तुषार मैत्रिणीची.
दिसते की?
अरे मित्र.
हम्म. मी बंद कर, मी बसवते.
दे.
सीताचा वसा रामाचा वसा.
आला नगरात घ्या पादरात.
माझ्याच लक्षात राहत नसतं, मी तर लय रिहर्सल करते. रिहर्सल आता काय रिहर्सल करायची, इतकं वर्ष झाली.
हो. ते लक्षातच राहत नाही ताई, कितीदा म्हणलं तरी.
आता कसली रिहर्सल करते, आता 15 वर्ष झाली की.
मम्मी, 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 आज का फुगा करायला गेली बरं का,
15 वर्ष नाही, 10 वर्ष, 10 10.
आता मला 15 झाली की.
त्याच्यामध्ये तोंडाला
मला 10 झाली अहो,
सीताचा
याच्यावर पडला.
तुमच्या मागं आली मी.
वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात. तुम्हाला विचारू का?
विचार की, तसं काय ना.
गीतराणी कोणाची?
ह्या दिवशी विचारायचं असतं का नाही?
बाबा शिंदे भीती राणी कोणाची?
रवींद्र शिंदेची. ए, बसा.
अगं शॉर्ट फॉर्म मध्ये मम्मी घ्यायचं तिला.
शॉर्ट फॉर्म मध्ये काय?
रवी
नाही नाही, नाही.
जरा रवींद्र लय सिरियल वाटते आधी फक्त रवीच ठेवायला पाहिजे होतं नाव.
या वडा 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 करत
बरं असू दे आता. ठेवलंय आता.
ठेवलंय, झालंय आता.
हा.
झालंय, गेलंय आता काय.
अहो मोठ्याने मागे.
सीतेचा वसा, रामाचा वसा, शंभर वसा.
थोडस हे करत करत घ्यायचं असतं.
पप्पा करते.
तुमचे हे आता शिकायला का बाबा?
सीताचा वसा, रामाचा वसा आला नगरात घे पदरात
आलेत का?
नाही बापू इथं आमचं.
घेते नार कोणाची.
बाबा शिंदेची भीती राणी
नाही, भाऊजी इथं.
होय का?
कोणाची?
किती आलेत का?
हा, म्हणजे
कर पाटील.
आणि
चला अश्विनी, चल.
आईच्याच कपडे असं.
ए अश्विनी,
अश्विनी.
पाटील.
चल की.
तुम्ही पाया पडला नसता. तोंडावर स्माईल किती आली.
नाही, सकाळी गेल्या तर आणि आता आल्यात कधी ती. आधी कुंकू लावायचं आहे का नाही आत्या?
हळद.
हा,
मग
परत काय करायचं?
हळद लावायची.
हो, आता लागली ज्ञान शिकवायला.
हा.
माहितीच नाही माणसांना, बायांना.
चिळे.
ही पदर लावायचा, ही पदर असतो ना, हे असं
हा.
नको सांगू उरक.
लावायचं ह्याला. थांब की.
भाऊजी आलं बाबा.
Bye bye.
अहो काय.
ताईंनी अजून पाया पडलं नाही ना, जेवत नाही तर पाया पडल्याशिवाय.
काय बोलली
जेवल्या बाई.
ती खावा जेवली या.
सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात घेती राणी कोणाची?
बाबा शिंदे भीती राणी कोणाची?
संदीप शिंदे यांची.
अयो, तरी तर फोन धर.
कोण राहिलं?
फोन धर की तू माझा.
झालं झालं.
बस बाई.
त्यांची मम्मी बसताय का? बसा.
बसा मोठ्यांचा मामा.
काय कोणी बसतंय तरी चालतंय.
बरं मी बसते. हा धर.
ये बाई.
इकडं उभा राहा, इकडं दिसा नाही, माझं तोंड दिसू दे.
आला का हे थांबते की.
तिथं जरी दिसू दे, मग थंबनेलला फोटो लावाय.
दिसतंय.
पदरात घेतात ना हो?
हम्म.
हा, पदर.
हम्म.
माझाच पदर निघालाय थोडंच.
15 वर्ष झालं तरी अजून तुमच्या ध्यानात राहिलं बघ.
नाही, म्हणजे पदरात ओटीत घेतात ना ते.
वान ओटीत घ्यायचा आणि पदरात ठीक घ्यायचं.
वाटीत नाही, वान वाटीत असतो. प्रेग्नन्सी
नाही ती घेत वाटत.
हिथं घ्यायचं
प्रेग्नन्सी.
ओटीत आधीच्या वेळेस.
हम्म.
मावशी, काय झालं तुझ्या आवाजाला?
की म्हणायचंय की थांब की.
आवाज गेलाय इकडचं इकडं घेती घ्यायची.
ते
हा, आलं का सगळं?
हम्म.
सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात, घ्या पदरात, घेती राणी कोणाची?
रवींद्र शिंदेची दिती राणी.
संदीप शिंदेची. हा, झालं.
पपैया.
अगं भैया, मोठ्याने म्हणा.
देवीची मम्मी म्हणते मला.
चालूच केलं नाही वाटतं.
अगं ज्ञानू, माझा उभा व्हिडिओ काढायचा आहे. माझा उभा व्हिडिओ काढ ग.
ए, व्हिडिओ काढा.
उभा उभा माझ्या फोनमध्ये चिवचा घे.
पहिल्यांदा
उभा काढ ग.
इकडून काढ की तोंड.
नाही सरक की मधनं.
हम्म.
सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात, घेती पदरात.
हा, देती. हा.
आला नगरात घ्या पादरात.
घेती राणी कोणाची?
रवींद्र शिंदेची देती.
मधुकर लांडेंची.
बस ऋतू.
जीभ माझी.
खाली बसवायचं.
लय उजवड.
पानं सरळ ठेवा.
सीताचा वसा रामाचा वसा जिगंबर वसा. बायांनी पानावर घेतलेली पेपरची मस्त सांगितलं.
हम्म.
सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पादरात घेते राणी कोणाची?
रवींद्र शिंदेची.
तू विचार.
देती राणी.
दीपक मेत्री.
नाही, राहू दे, राहू दे.
मेत्रीच म्हणतात आमच्या इथं.
हिचा व्हिडिओ खराब होते.
अवघडच आहे.
चालू सांगित बसा.
नम्याचाच व्हिडिओ काढत जा मग.
झालं.
काढतोच काढते चांगला.
सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात, घ्या पदरात, घेती राणी कोणाची?
रवींद्र शिंदेची दिती राणी.
तुषार म्हेत्र्यांची.
कोण राहिलं? आता तुम्ही राहिलाय.
कोण राहिले आता? तुम्ही राहिलाय.
ही राहिली की
मी घातले.
अश्विनीने घातले, ह्यांनी सगळ्यांनी घातले.
कोणीच राहिलं?
बरोबर, पाच बाया हातात.
झालं झालं.
अयो.
देवा.
अजून दोन बाया राहिले ते. अजून दोन बाया राहिले ते.
थांबा, जेवून जा. चपाती आई आहे तर थांबा.
आमटी भात गुळवणी.
सगळं आहे.
ए, लय आहे, लय का स्वयंपाक मारला करायला.
ते पण
नाही नाही का?
रामाचा वसा आला नगरात, घ्या पदरात, घेती राणी कोणाची?
तिचा व्हिडिओ चालू नाही, त्या दिवशी 13व्याला.
रवींद्र शिंदेची देती.
बस.
कर की व्हिडिओ मग.
उमऱ्यावर कशाला होता?
झालं, दोघी राहिले ती लगेच जायचं. भाकर तिथंच जेवायचं.
नाही.
हाय की लय स्वयंपाक.
पोर आहे की नाही?
असं मग काय?
तुम्हाला जेवायचं.
खिचडी
खिचडी करायची.
केल्यावर गरम गरम खायची चपाती.
काय?
खिचडी करायची मला.
कुणाला करायची?
मला उपवास धरला होता.
अगं करायचं आहे तुला देते.
नाही, संपलं.
ना, घेतलंच ना खाऊन.
सीताचा वसा, रामाचा वसा आला
आला नगरात.
आला नगरात घेती पदरात.
घ्या पदरात.
संदीप शिंदे.
आली घ्या पदरात. काय काय असते सिस्टीम?
आता मी उठले.
सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात घेती राणी.
असं आहे होय आहे.
हा हा, तसं तसंच आहे.
कोणी हे शोध लावलाय बरं याचा?
पहिला लावलाय.
पहिलाच लावलेला आहे.
ही फक्त महाराष्ट्रातच आहे पण.
नाही, सगळीकडे.
नाही, महाराष्ट्राच्या बाहेर नाही. नाही ला का?
चौकड आहे.
म्हणूनच किंमत आहे.
तिकडून आणि होय हो बाबा, लय धांद्यावर मिटीला का सगळे.
अहो, मला तर दोन दोन फोन दिलता हाताला.
मग काय होय आहे, लॉस नाही झाला पाहिजे.
लॉस नाही झाला पाहिजे कुठे गेलं तरी.
ए, भांडण करू नको. सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात घेती राणी कोणाची?
अगं,
मग
संदीप शिंदे यांची भीती
माझ्या घरी भांडण नसतं.
भांडण असतात होय आमच्या घरी? अयो.
मोठे अंतर आहे की हो दोघीत.
बारकच मोठ्याला लय हाणतं.
अनुष्का गरीब वाटते पण.
चिऊ लय मारे मी पप्पा आहेत त्या घरात.
अनुष्का जरा बारीक कळ करते.
काहीतरी फालतू बोलत जाऊ नको.
त्याचं उठावलं नाही.
नाही, गाणं बंद कर.
टीप मारायची त्याला.
ती घालतच नाही हो तिला.
अण्णा दे धर किती मावशीचं झालं की पाच सगळं.
मला काय माहिती मग
अगं, तुला खरंच काय कळायला मार्गच नाही राव.
आणि वाण का भरायला?
तू तर म्हणून दाखव की एकदा.
सीताचा वसा.
एका एकी घेण्यातच जाते.
भीती राणी कोणाची?
तुषार मित्रांची.
हातात हातावरच म्हणायचं.
वाण कवा भरायचा?
कोण राहिले आता?
होय?
मीच राहिली असं.
वाण कवा द्यायचा?
अजून दोघी
आई कोण आता लगेच.
झाल्यावर ना.
हा.
तुम्हाला दोघीच्या वाटेत घालायच्या ह्यांच्या.
सगळ्याच्याच घालायचं ना.
मला बाहेर जायचंय.
आजी तुळशीच्या पाया पडून आली का?
आजीचं पहिल्यांदा झालंय सगळं.
आजी पहिल्यांदा, रेसमा दुसऱ्यांदा, अश्विन तिसऱ्यांदा.
तुम्ही चौथ्यांदा.
हम्म.
तुम्ही खरं आता झालं, तुम्ही बसा पाहिजे होती. म्हणजे लेवल झालं.
वयानुसार.
हा, त्यांना तूच बसली
असू दे. तसं
साला नगरात घ्या पदरात घेती राणी कोणाची?
संदीप शिंदे यांची.
आणि मावशी तू विचारलंच नाही. बरं असू दे ज्ञानू.
आजी मोठी उलट बोलायचं नसतं.
आमची अश्विन ज्ञान शिकवती आता.
म्हणायचं नसतं काय तसं आता आहे ना.
हम्म.
बरोबर.
तिथल्या तिकडच्या घरी लय मजा यायची. मी नवीन नवीन मी सगळ्याला विचारायची.
सगळ्याला विचारायची, मोठ्या बारक्या सगळ्याची अडवायची.
सगळ्यालाच. मी कुणाला ठेवतच नव्हती तिकडच्या घरी. लय होते ना, लय बाया असायच्या.
आणि आता बी म्हणतात की मगाशी बाया म्हणत होत्या सासूला विचारायचं नाही, पण कोणतरी म्हणलं ही मान असतो ह्या दिवशी विसरायचा.
हम्म. हम्म. ती ही सीताचा वासा रामाचा वासा आला नगरात घ्या पाजरात घेतली राणी कोणाची?
या दिवशी संदीप शिंदे यांची देते राणी कोणाची?
चंद्र शिंदेची.
सारखी माया नसते जगात कुणाला, मकर संक्रांतीच्या नाही ते तुषाररावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला.
हम्म, बरोबर.
बारीक घेतलं हा.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, दीपकरावांचं नाव घेते खास संक्रांतीच्या सणासाठी.
मम्मीचं तर एकच असत.
हा हो की नाही तरीला.
अरे माझा व्हिडिओ झाला.
नाही हुकलं.
एकदा घ्यावं काय घेतलं ना?
महादेवाच्या देवळात उदबत्तीचा वास
हा.
हम्म.
आणि मधुकरच्या तोंडात पेड्याचा घास.
बर बर बर.
बस का?
चला हा.
जाऊ रेश्मा मॅडम.
नाही, आत्याचं होऊन दे की माना पानाचं असतं का काय ते तुझं तुझं.
बर हात्याचं हो द्या आमच्या.
घाला की त्यांना.
आता आत्याचं लय मोठं नाव असेल, मला नाव नाहीत बाई.
दीदीची मम्मी घाला की.
घेऊ का बोट?
घ्या.
सचिन भाऊजी ते मनीषा ताईने काय घेतलं?
हम्म.
मोठं घ्या.
काय ते
जुन्या माणसांना मोठं नाव येतं घ्यायला.
हो ते तोडायचा काय
तेच की, पण पहिल्यापासून तेवढं आहे की माहित मला.
पदर नाही ना लावायचा, पदर नाही ना लावायचा.
थोडं टाका, थोडं टाका. नाही.
वान.
द्या बाई तुमच्या ह्याने लावून काय.
होय, ह्यातलं टाकू का ते?
काय?
ती वाण.
नाही नाही, वटीतला नाही टाक.
नाही नाही, वाटीचा नाही, आपापला.
ते ध्यानातलं गेलं.
थांब आहे, थांब थांब, ते मग घेते.
तसं करू नका आत्या. नाव घ्या पट्टीशी.
काय तिथं ध्यानातलं
अशा टायमाला आठवतच नाहीत नाव.
मला नावच येत नाही.
थोडा जाळ लावा की आटल म्हणजे.
माझं नीट घ्यायचंय ते गेलं ध्यानातलं, काय करू.
मग तसंच होतं.
उभं दोन होतं ना, कुठलं गं होतं? शिव का ह्यो?
फुलाला सहज चालली बुलाला, पदूर लागला यालाला, एवढं हसू कुणाला, भागवतरावांच्या गुणाला.
अगं बाय बाय.
बया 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 बया.
बाय बच्चल.
सहज चालली फुलाला लागला पदूर.
पदूर लागला वेलाला, राजावर सीता बसले अंकाव. राम बसले राजावर, सीता बसले अंकाव, भागवतरावांची तेज माझ्या कुंकाव.
किती छान आहे.
रेश्मा एक असं झलक होती.
घे ना.
जाऊ दे, मला तर नावच येत नाही. मी तर माझ्या लग्नात पण नाव नव्हतं घेतलं.
आता ग भैया.
जाऊ दे, आपलं रवी शिंदे म्हण बस का.
सगळ्यांना माहिती आहे.
हा, घ्या की नाव.
थांब.
थांब.
हा.
घ्यायच लागणार.
आलंय जवळ.
बेल वाहते वाकून रवींद्ररावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
अगं मनात आलं तीच माझ्या मनात आलं.
ज्ञानो म्हणली ती काय चुकीचं.
चिव चिव असं म्हण, केळीच्या पानावर पाय कसा देऊ, लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ म्हण.
येत नाही. हं. हा.
झालं.
झालं.
झालं झालं. काहीतरी तू कर.
का गं मगाशी लागलं कुंकू परत पुसलं का?
त्यांना सांगत आहे.
वटीला घ्यायचं वटीला.
वटीला वटीला. वटीला हा.
चिवी मधी मधी निसती.
अरे आजी म्हणते.
नाव थांबा.
मम्मीच साडी पुढची.
ए उरक असून हा.
नाव घ्या.
नाव नाव नाव.
नाव नाव नाव.
गाडी आली घंटा वाजला दुरून संदीपाला फिरवून तर मी देते गल्लाच भरून म्हण.
घेतला त्याने नाव.
तुला शिकवते.
काय काय म्हटलं तुम्ही?
गाडी आली घंटा वाजला दुरून.
हा.
म्हण की.
नाही थांबा, मी हे केलंय एक.
हा, गाडी आली घंटा वाजला दुरून.
पाठ केलं.
घातले मी.
थांबा मावशी.
थांबा, काय होतं?
त्यापेक्षा आजी तू घ्यायचं होतं ना.
थांबा, घातले मी साडी, लावले मी कुंकू, घातले मी नाही, घातले मी मंगलसूत्र, लावले मी कुंकू, संदीप रावांची आणि माझी <laughs> नाही नाही जमणार ते, विसरून गेली मी.
अय अश्विनी, हो कोणी चिंगम लावलाय हो.
अनुष्का.
हो रे. कोण लावलाय?
अय, नाही येत मला.
अगं कुठला उतार नाव ते बघी.
काय संदीप का?
ह्या सांगते तेवढंच घ्या. हा, सांगाव काकी थोडस छोटस.
अगं घंटा गाडी आली घंटा वाजला दुरून आणि संदीप आले फिरून गल्ला देते भरून, एवढं सोपं आहे की अगं.
गाडी आली घंटा वाजला दुरून, संदीपराव आले फिरून, मी देते गल्लाच भरून.
हा, संदीप गल्लाच देते. हा, किती सोपी नाव आहे ती.
चला चला आता घरी.